नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज एक आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि ती म्हणजे आम्ही खूप खूप वर्षानंतर फिरायला जात आहोत. तर नीलला अमेरिकेमध्ये सुट्ट्या लागलेल्या आहेत, समर वेकेशन सुरू झालेत, तर ऑगस्टमध्ये त्यांची शाळा सुरू होते. तर आम्ही दोन हजार एकोणावीसमध्ये फिरायला गेलो होतो. त्यानंतर मग कोविड सुरू झाला, त्यानंतर आम्ही कुठेही गेलो नाही फिरायला. तर बरोबर सहा वर्षानंतर आम्ही फिरायला जात आहोत आणि नीलला घेऊन, म्हणजे नीलसाठीच जात आहोत <laughs> स्पेशली.
हम्म. हो.
तर कुठे जात आहोत आपण ते सांगायचं? सांगायचंय नाही?
नाही.
नाही सांगायचं?
नाही.
तर तुम्ही आता उद्या बघा असं.
हम्म.
तर आम्ही जात आहोत उद्या, तर सहा दिवसाची ट्रिप टोटल. आणि या ठिकाणी नीलने पॅकिंग केलेली आहे या साईडला, आणि त्याला म्हटलं कॅरियन अलाउड आहे, मोठी बॅग अलाउड नाही आहे.
इथे आणि हे.
तर आम्ही काही दुसऱ्या कंट्रीमध्ये फिरायला नाही जाते, म्हणजे आम्ही यू एस एमध्येच फिरायला जाणार आहोत. आणि तर कॅरियन अलाउड आहेत आणि लॅपटॉप बॅग अलाउड आहे.
दोन कॅरी ऑन. नाही, तीन अलाउड, पण आपण दोन नेणार.
हां, दोन नेणार आहे.
One pers one per person पण.
तर पर पर्सन एक कॅरी ऑन अलाउड आहे, म्हणजे जी प्लेनमध्ये आपण नेऊ शकतो, कॅरी करू शकतो, ती छोटीशी बॅग अलाउड आहे आणि बॅकपॅक अलाउड आहे. तर आता बघूया. तर नीलला म्हटलं तीन तीन बॅग कशासाठी न्यायची आपल्याला पाच सहा दिवसासाठी. तर नीलला सांगितलं तीन तीन बॅग कशाला कॅरी करायच्या, ऑलरेडी हे पण घेणार आहोत, तर तू एका साईडला, आणि ही बऱ्यापैकी मोठी आहे बॅग, तर एका साईडला तुझे कपडे ठेव आणि एका साईडला माझे. तर त्याने ऑलरेडी पॅकिंग केलेले आहे त्याची कालच. तर या ठिकाणी त्याचे शर्ट्स ठेवलेले आहेत, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, या ठिकाणी शर्ट ठेवलेत, या ठिकाणी त्याच्या पॅन्ट ठेवलेल्या आहेत आणि टॉवेलसुद्धा त्याने घेतलेला आहे. हॉटेलमध्ये देतातच, पण तो म्हणे आपल्याला बाय चान्स लागला तर असू देवा, तर बीच वगैरे वरती गेलं तर. आणि नेहमी टॉवेल नॅपकिन आपल्यासोबत असावेत, हो की नाही? आणि या ठिकाणी सहा दिवसाच्या अंडरवेअर्स, अंडर गारमेंट्स घेतलेले आहेत नीलने, छानपैकी पॅकिंग केलेली आहे. तर सहा अंडर गारमेंट्स घेतलेले आहेत आणि या ठिकाणी सहा जोड सॉक्सचे त्याने पॅक केलेले आहेत या ठिकाणी.
आणि याच्यानंतर या ठिकाणी माझे कपडे मी भरलेले आहेत, फक्त कपडे भरून झालेत, अजून बाकीचं सामान भरलेलं नाही आहे. तर एक एक्स्ट्रा शूज, स्लीपर ते पण भरायचं आहे. तर आता ही बॅग तर फुल झालेली दिसते आणि याने ऑलरेडी <laughs> येत भरलेत. <laughs> काय भरले बघूया आपण.
हो. Band-aid,
banded,
headphone, टोपी,
headphone, टोपी,
लिंक
निंगलोर हे सुद्धा घेतलंय.
की आपला घरांचा की, घरा
हे आपल्याकडे अजून एक आहे ना, जुनंच घेतलं असतं. हां,
घरांचा की
अच्छा, घराचं की अजून गेलो नाही, घराचं की ऑलरेडी लावून टाकलंय बॅकपॅकला.
आणि बूट
आणि शूज एक्स्ट्रा जोड हे पण कॅरी बॅगमध्ये त्याने पॅक केले.
आणि आणि हे चार्जिंगला पॉवर बँक.
पॉवर बँक. तर हे थांबा, तर मोबाईल चार्ज करण्यासाठी आपण बाहेर कुठे फिरायला गेलो तर आपली मोबाईलची बॅटरी डाऊन होते, तर तर हे पॉवर बँक या ठिकाणी घेतलेलं आहे.
आणि आणि माझ्या वॉलेट,
आणि ह्याचं वॉलेट पण घेतलं आहे, त्याच्यात गिफ्ट कार्ड आहे,
गिफ्ट कार्ड आहे ह्याच्यात, आईस्क्रीम.
<laughs> आईस्क्रीम, बाकी रिकाम आहे.
ते तीन मिनटं लांब आहे, तीन मिनटं लांब आहे हॉटेलमधून त्या आईस्क्रीमच्या दुकानात आहे.
तर अच्छा, हे गिफ्ट कार्ड अजून घरात असतील गिफ्ट कार्ड.
शोधून टाकला.
हे आईस्क्रीमचं गिफ्ट कार्ड घेतले त्याने, अजून आहेत घरात.
हो ना, हो ना, अजून ते पण न्यायचं.
ओके, ते पण न्यायचं. तर पाऊच, डायरी नाही घेतली, आपण कुठे कुठे फिरणार आहे.
आणि तंग तंग अजून आहे. हे बघ वायर, हे माझं वायर आणि हे मम्माचं वायर.
हम्म, अजून आहे हे बघा, इतकी मोठी मम्मासाठी वायर आहे हे बघा,
एमर्जन्सीसाठी, नाही तर मग तू विसरेल आणि मला सांगावं.
इमर्जन्सीसाठी. <laughs> तर सेपरेट.
आणि झालं,
हां, आणि हो, आणि स्लीपर घ्यायला पाहिजेत हो ना.
हे माझं आणि ते
आणि एक डायरी नाही घेतली, डायरी घ्यायची, डायरी पेन, आपण कुठे कुठे जाणार आहे.
माझं क्रॉक्स तुम्ही ते
आणि हो, अजून नेहमी प्रवासात आपल्यासोबत मेडिसिन पण असावी थोडीशी, तापाची, खोकल्याची, डिसेंट्रीची, पोटदुखीची, डोकेदुखीची, वॉमिटिंगची, <laughs> तर ते पण बरोबर घ्यायचं आहे.
हे हे
अजून कॅमेरा घ्यायचा आहे, कॅमेरा चार्जिंगला लावायचा आहे. नील आणि मी आणि त्याचे पप्पा आम्ही तिघच जाणार आहोत. <laughs> आणि त्याचा मोठा ब्रदर नंतर जाणार आहे दहा तारखेला,
हम्म
त्याच्या फ्रेंड्ससोबत जाणार आहे तो. त्याचं ऑलरेडीच बुकिंग झालेलं आहे एक महिन्यापूर्वी, आम्ही वेळेवरती बुकिंग केलं आहे.
हम्म
तर कंपनीने चार जुलैची सुट्टी दिली आहे, त्यामुळे मग जाणार आहोत. तर आमचं बुकिंग वेळेवर झालेलं आहे.
हम्म
हम्म.
तर आम्ही उद्या निघणार आहोत. उद्या आहे किती तारीख आहे?
दोन.
उद्या दोन तारखेला आम्ही निघणार आहोत, दोन जुलैला. आज आहे एक तारीख. तर अशा पद्धतीने पॅकिंग केली. आवडली का तुम्हाला? नीलने छान पॅकिंग केली हो ना?
हम्म.
हो. आणि डायरी घ्यायची का?
का?
लिहायला आवडत नाही याला. तू स्काउटला जातो, लिहितोस की नाही? स्काउटला रोज काय केलं, मग आपण काय काय केलं, फन केलं, काय काय अनुभव आले आपल्याला, ते पण लिहायचं असतं की नाही?
तो दाख.
पॉवर बँक चार्ज करायला पाहिजे.
हो ना.
<laughs> आणि मग भरली कस काय?
कारण ते दाखवायला त्याच्यामध्ये.
तुम्हाला दाखवण्यासाठी भरून टाकले त्याने. अजून तर खूप एक्सायटेड आहे तो. मम्मा <laughs> कधी पॅकिंग करायची, जायचं ना, तू पॅकिंग नाही केली, तू पॅकिंग नाही केली, तू पॅकिंग नाही केली, निघायचं, असं खूप खूप एक्सायटेड.
हम्म. याचं नाव बुकिंग
तर खूप वर्षानंतर आम्ही आता फिरायला जातोय फायनली. तर अजून बरीच पॅकिंग बाकी आहे. त्याचे पप्पांचे एक बॅग पॅक करायची आहे. तर काय झालं, बॅग एकच खाली आहे. आता बॅग ॲटिकमधून काढायला पाहिजे आणि <laughs> बाहेर कडक ऊन आहे, किती पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे.
वन हंड्रेड.
हो. आणि त्या कार पण बाहेर काढून मग ते ॲटिक ओपन करून आणि मग बॅग काढायला पाहिजेत आणि मग पॅकिंग करायला पाहिजे.
आणि मग गाडी परत व्हायचं.
तर ही होती खालीच, तर आम्ही पॅक करून टाकलेले आहे आमचं सामान दोघांचं.
आणि ह्या माझा स्पोर्ट्स आहे.
तर माझा एक अजून बॅकपॅक पॅक होईल, बघूया. म्हणजे सामान जसं जसं वाढत जाईल तसं तशा बॅग पण वाढत जाणार आहेत. तर जेवढ्या दिवसासाठी चाललो आहोत आम्ही तेवढ्या दिवसाचे ड्रेस आम्ही पॅक केलेले आहेत. तर याच्या पप्पांची बॅग पॅक करायची आहे आणि जसजसे आता सामान वाढेल तसतसे बॅगा पण वाढतील. आता ॲटिकमधून बॅग काढली की मग पॅकिंग करूया अजून. चला, आम्ही कुठे जात आहोत तर नील म्हणतो ते सरप्राईज ठेवूया, आत्ता नको सांगायला.
हो ना.
तर तुम्ही बघा मग आम्ही कुठे जात आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां.
हां, मग आपण कुठे जातो ते नाही सांगत आहे, मग आपण हा व्हिडिओ कशासाठी केला?
हां. हम्म. पॅकिंग दाखवायला.
<laughs> पॅकिंग दाखवायला, म्हणजे आम्ही जात आहोत हे सांगण्यासाठी. ओके.
हम्म.
तर आता तुम्ही गेस करा आणि सांगा आम्ही कुठे जात आहोत
हां.
फिरायला.
चला, आजचा हा व्हिडिओ इथेच संपूया, भेटूया पुन्हा.
धन्यवाद.
तर आजचा हा व्हिडिओ, आणि हां, तुम्ही भारतामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कुठे फिरायला गेला होता तेही आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ छोटासा इथेच संपूया, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.